जवळ या, जवळ या. हो.
विजय चौधरी. ये चला.
नाना या.
नाना या. नानाकडे सगळं रचना द्या.
घ्या की, गुच्छ आहेत की.
नाना म्हणजे कसं आहे?
घ्या की.
नाना कॅप्टन होते ते.
असं द्या ना मागचं, तिथं ठेवा पुढं.
पलीकडे बाळू.
या.
बाळूचा घ्या, बाळू कार्याध्यक्ष.
बाळूला म्हणजे त्याला साखर
कार्याध्यक्ष
इकडे बघ की.
इकडे बघ की, हा.
बघा, पुढारी फक्त असला की बाजू.
सर जवळ या की, गॅप पडतोय.
पठाण सर या.
या
इकडे या. राहुल या ना तुम्ही.
राहुल आहे, राहुल यायचं.
राहुल या.
आणि राहुल आता एकाच ठिकाणी काम कर. हा हा, कळलं मला तुला काय म्हणायचं.
पठाण सर या.
सर या.
आपल्या संघटनेचे नियम आहेत, लक्षात असू दे. एकाच संघटनेत काम करायचं.
हो.
सगळ्यांना सांगतोय.
बरोबर.
मॅडम यावं पुढं.
पुढच्या वेळी त्यांना संधी द्या, महिला आहे.
नाही नाही, आता कार्यकारी
कार्यक्रम.
मी तुमची ओळख सांगतोय. हे घेतलेली मुलाखत घेतलेली सावित्रीबाई महिला फुले कॉलेजला असताना.
हा.
या इकडे.
पत्रकार कसा असावा.
कार्यकारी निवड झालेली या पुढं.
नाव नाव
अरे एक त्याला घे नाव, त्याचं नाव का घ्यायला? तुझ्यावर असा अन्याय चाललाय.
कोंडे सर.
या आप्पा, या पुढं.
बरी ना? प्रवीण रावते
प्रवीण आहे.
हो, नंतर इकडे.
बाहेर पडू. त्याला घेतला
पहिल्यांदा पहिल्यांदा बॅट्समन चांगले घेतले.
हात लाव तिकडे.
अहो, हे पकडा. चहा नंतर घ्या.
या आप्पा, या पुढं. कार्यकारी कोण आहे?
पुढे
मिल्या जोरात येत नाही. अजय साधा लक्षात ठेव मिल्या.
आणि मिल्या साधा नाही, सगळ्यांनी लक्षात ठेवा.
अजून कोण राहिले?
हा?
ते या की.
कोण राहिले?
निलेश निलेश बोरकर आहे, प्रभातला आहे.
सगळ्यात शेवटी तीन
सगळ्यांच काढूया सगळ्यांचा ग्रुप फोटो वाटलं एक बाहेर.
सगळ्यात शेवटी मी जातो.
तुमचा काढायचा या.
झाले.
झाले का सगळे?
ज्ये- ज्येष्ठ मार्गदर्शक राहिलेत आमचे.
घ्या.
कदम सर या.
एक पाच मिनिटं, दोन मिनिटं हा इथं ठेवा.
या या कदम सर या.
कदम सर या.
किती वय आता?
रनिंग चौऱ्याहत्तर.
पंच्याहत्तरी करा सातारा तालुका पत्रकार संघटना पुढल्या वर्षी खर्च कर खर्च कदमानीच करायचा.
तुम्ही वीस वर्ष तरी आम्हाला मार्गदर्शन.
कार्यक्रम दिले पाहिजेत ना आता. मला असं आमच्या दोघांना सवय कार्यक्रम द्यायची.
अहो, ह्यांचे पंच्याहत्तर आणि दुसऱ्याचे पंच्याऐंशी करायचे.
संघटनेतले माझे सहकारी आणि एकंदर गेल्या पंचवीस वर्षाच्या पत्रकारितेच्या कारकिर्दीतलेही माझे सहकारी म्हणून कुलकर्णी,
बाटल्या आडव्या पाडायच्या, आडवं पाडायचं ते बरोबर बसत नाही.
ज्यांची तुम्ही आता सातारा तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड केली आहे, ते तुमच्या सगळ्यांचे अध्यक्ष अजय कदम, उपाध्यक्ष विजय जाधव, सुनील साबळे, राहुल ताटे, गुलाब पठाण, वसंत साबळे, नितीन साळुंके, बाळू मोरे, तुमची सर्व सातारा तालुका ग्रामीण पत्रकार संघाची कार्यकारिणी, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, मी सुरुवातीलाच महाराष्ट्राच्या मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं पुणे विभागाच्या अधिस्वीकृती समितीचा अध्यक्ष या नात्यानं आणि सातारा जिल्हा पत्रकार संघाचा अध्यक्ष या नात्यानं तुमचं मनापासून तुमच्या कार्यकारिणीचं अभिनंदन करतो. सातारा जिल्हा पत्रकार संघाच्या भविष्यातील वाटचालीमध्ये जी तुम्ही सुरुवात केलेली आहे त्या सुरुवातीबद्दल तुमचं कौतुक करतोय. तुम्ही गेल्या महिन्याभरातला संघटनात्मक प्रवास आपला सातारा जिल्ह्याचा बघत असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल की सर्व प्रकारच्या पुनर्रचनांना आपण सुरुवात केलेली आहे.
विनोद कुलकर्णींनी सातारा शहर पत्रकार संघाचं अध्यक्षपद गेले कित्येक वर्ष भूषवलं आणि साताऱ्यातल्या पत्रकारितेला एक वेगळा असा आयाम मिळवून दिला, संघटनात्मक पत्रकारितेचा एक दर्जा वाढवला. त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सातारा जिल्हा पत्रकार भवन उभं केलं आणि एक सातारा शहरातली पत्रकारिता किती जबरदस्त आहे याचा एक अखंड असा आदर्श आपण महाराष्ट्रातल्या पत्रकारितेला घालून दिला. महिना दीड दोन महिन्यापूर्वी आम्ही दोघांनी असा विचार केला होता की गेली काही वर्षे आपण संघटनात्मक काम करतोय आणि हे काम करत असताना काही ध्येय, काही उद्दिष्ट घेऊन आम्ही दोघं वाटचाल करत होतो. त्यामधलं मुख्य ध्येय आमचं हे होतं की सातारा जिल्हा पत्रकार भवन उभं करणं. आणि मला असं वाटतंय की आमच्या दोघांच्या संघटनात्मक कारकिर्दीतलं ते एक फार मोठं स्वप्न होतं. सातारच्या पत्रकारितेला तो एक प्रकारचा जो काही वारसा आहे तो मोठा वारसा असून सुद्धा गेल्या कित्येक वर्षामध्ये भरीव असं काम किंवा समाजानं बघावं असं नेत्रदीपक काम मधल्या काळामध्ये, पाठीमागच्या काळात झालं नव्हतं. कुणी केलं नाही, का एकत्र आले नाहीत, त्या खोलात आम्ही दोघं कधी गेलो नाही. सगळ्या ज्येष्ठ पत्रकारांना सोबत घेतलं, सगळ्या दैनिकांच्या संपादकांना सोबत घेतलं, सगळ्या आपल्या जिल्ह्यातल्या पत्रकारांना सोबत घेतलं आणि मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त एस एम देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक वाटचाल सुरू केली. त्या वाटचालीचा भाग म्हणून आपण सातारा जिल्हा पत्रकार भवन उभं केलं. या प्रक्रियेमध्ये उदयनराजेंनी मदत केली, शिवेंद्रराजेंनी मदत केली, इथल्या सीओनी मदत केली आणि ही सगळी वाटचाल पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्राला अत्यंत आदर्श वाटावा, अभिमान वाटावा असं जिल्हा पत्रकार भवन उभं राहिल्यानंतर आम्ही निर्णय घेतला की आता संघटनात्मक वाटचालीमध्ये पुढे जाताना आपल्या नव्या सहकाऱ्यांना संधी दिली पाहिजे. आणि त्या प्रक्रियेचा भाग म्हणून गेल्या महिन्यापूर्वी तुम्ही बघितलं असेल, विनोदनं सातारा शहर पत्रकार संघाचा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि नवी कार्यकारिणी आपण सातारा शहर पत्रकार संघाची उभी केली. अनेक वर्षे पत्रकारितेमध्ये ज्यांना कोणी संधी दिली नव्हती अशी अशी अनेक लोक आपण सातारा शहराच्या पत्रकार संघटनेमध्ये सक्रिय केली. त्यांच्याच नेतृत्वाखाली आपण साताऱ्यातला पहिला पत्रकार दिन पत्रकार भवनात साजरा केला आणि एक चांगला पत्रकार दिन बऱ्याच वर्षाच्या कालावधीनंतर संघटनात्मक पत्रकार दिन नव्या कार्यकारिणीने साजरा केला. महिन्यापूर्वीच आम्ही निर्णय घेतला होता, माझी अनेकांशी चर्चा झाली होती तुमच्या की सातारा तालुक्याची सुद्धा तुम्ही संघटना पुनर्जीवित करा. आम्ही डिजिटल मीडियाची सुद्धा संघटना पुनर्जीवित करतोय आणि टप्प्याटप्प्याने ही जी वाटचाल सुरू करत असताना आता तुम्ही सुद्धा सातारा तालुक्याची कार्यकारिणी बिनविरोध केली. मला आणि विनोदला खरं तर तुमचं मनापासून कौतुक करायचं की त्यांना जे सांगितलं ते खरं की बुद्धिजीवी दोन बुद्धिजीवी एकत्र येत नाही, आपण तर एवढे आहोत.
आणि तर तरी सुद्धा तुम्ही एकत्र येऊन बिनविरोध कार्यकारिणी केली. एक चांगलं काम तुमच्या हातून होईल. सातारा शहरातल्या कार्यकारिणीने एक चांगलं काम हातात घेतलंय, तुम्ही त्यांच्यानंतर सातारा तालुक्याच्या कार्यकारिणीने चांगलं काम हातात घ्यावं, हे काम तडीस न्यावं. आम्ही दोघं आहेच. जिल्ह्याची संघटना पुन्हा एकदा त्या संघटनेचं पुनर्जीवन आपण करतोय. त्यासाठी जी सभासद नोंदणीची प्रक्रिया आपण लवकरच सुरू करतोय. कालच मी देशमुख साहेबांशी या विषयावर सविस्तर बोललोय आणि लवकरच नव्या जिल्हा पत्रकार संघाच्या नव्या कार्यकारिणीची निर्मिती करताना अगोदर सभासद नोंदणी करून निवडणुकीची प्रक्रिया त्याला आपण सामोरे जातोय. या सगळ्या प्रक्रियेमध्ये सातारा शहर असेल, सातारा तालुका असेल किंवा अन्य तालुके असतील, या सगळ्यांचा सहभाग सुद्धा तितकाच अपेक्षित आहे. आजच्या या व्यासपीठाचा च्या माध्यमातून मी सातारा तालुक्यानं जे काम केलंय तशाच पद्धतीच्या अन्य अकराही तालुक्यातील तालुका पत्रकार संघांनी आपापल्या ठिकाणी निवडणुका तातडीने घ्याव्यात. तिथं सुद्धा शक्य असेल तर बिनविरोध करावं, शक्य नसेल तर आपल्या आपल्या पातळीवर ह्या प्रक्रिया पूर्ण कराव्या, जेणेकरून जिल्हा पत्रकार संघाच्या ज्यावेळेस आम्ही सभासद नोंदणीच्या प्रक्रियेला हात घालू त्यावेळेस आम्हाला सुद्धा हे सगळं सुलभपणे जाईल आणि एका झेंड्याखाली जी काही आपली वाटचाल गेल्या कित्येक वर्षामध्ये साताऱ्याची सुरू आहे ती अशीच अभेद्य सुरू राहील. सुदैवानं आपल्याला सातारा जिल्ह्याला चार मंत्रिपद आहेत. साताऱ्याच्या पत्रकारितेला एक प्रकारचा वारसा आहे. ज्या दोन्ही गोष्टींचा कुठेतरी सुवर्णमध्य साधून सातारा जिल्ह्याच्या पत्रकारितेसाठी आणखी काही भरीव जर त्या माध्यमातून करता आलं तर ते करण्याचे सुद्धा काही प्रयोग आमच्या दोघांच्या डोक्यामध्ये आहेत, ते सुद्धा करता येतील. परंतु त्यासाठी एक मजबूत जी संघटना आपण उभी केली ती पुढे नेली पाहिजे. तुम्ही मला अधिस्वीकृती समितीचा चेअरमन केलंय, तुम्ही बघताय.